फायनली गाईज आता आलो आम्ही आठची ट्राय मारायला. आठ तर आठ तर भाई आता आठची ट्राय मारायला आलो.
सावकाश सावकाश सावकाश. एक दोन तीन चार पाच सहा. सावकाश सावकाश सावकाश.
बली की जय, बली की जय. ओ सुंदर शेठ. गाईज कुठला गोविंदा पथक आहे का असा? डायरेक्ट मॅकडॉनल्डचा डायरेक्ट बर्गर दिले सगळ्यांना. मॅकडॉनल्डचा बर्गर भाई काम पच्चीस आहे बघ.
रिंग बघा आधी, पुली आहे ती बघा आणि बॅलन्स करून तुम्ही तिथे राहा. धन्यवाद.
हंडीचा मान भेटला मित्रांनो, हंडीचा मान. तर काय सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आजचा जोश का वेगळाच आहे, तर विषयच नाही. कालचा ब्लॉग आहे ना मित्रांनो वेगळा टाकलाय, आजचा ब्लॉग आपण वेगळा टाकू, कारण तो पण ब्लॉग खूप मोठा झालेला, वीस वीस पंचवीस मिनिटाच्या वरती व्हिडिओ आहे. तर ठीक आहे, काय हरकत नाही, आपण ती पण व्हिडिओ टाकले, लिंकमध्ये आपण देऊ बायोमध्ये. तर तुम्ही नक्कीच बघितलं असणार की आजची मजा कशी चालू आहे ते. तर आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पूर्ण ब्लॉग बघा. आणि मित्रांनो खूप पाऊस पडतो यार, खूप म्हणजे खूप. तर आता वाजलेत बारा वाजले, छान टाईम झाला आहे. तर चला आता जाऊ आपण बावडीवर, पाहू पटकन कोण कोण आलं आहे आणि तयारी वगैरे झाली. आपली टी शर्ट बघू शकता, तुम्हाला टी शर्टचा व्ह्यू दाखवतो. तर चला मित्रांनो जाऊ आता आपण तिकडे आणि ब्लॉग कंटिन्यू बघा, पूर्ण बघा ब्लॉग भाई, फुल मजा येणार आहे आज, फुल राडा करून टाकू आपण. आणि आठ तर भाई लावणार म्हणजे लावणारच. तर चला जाऊ आता आपण बावडीवर. चला. अरे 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 मोबाईल, अरे मित्रांनो आता आपण आलोय बावडीवर आणि सगळेजण आता जमल्यात. आता प्रत्येकाची सीडीची माणसं बघतात कोण कोण कमी आहे, कोण कोण कुठे शॉर्ट पडते, सगळं चालू आहे आता.
आवाज येणार नाही, नंतर आवाज रेकॉर्ड करून टाक.
ए ए आपल्या शिडीचे आहेत ना, आपल्या शिडीचे आहेत ना? एक दोन, आपल्या शिडीचे कुठे आहेत? तिसरा ओमकार कुठे? ओमकार.
ऐकायचं तर ऐका ना, तर नका ऐकू. सरळ सांगते. मग तिकडे कोण नसला ना तर सात तर लागलं नाही तर डायरेक्ट बालकुमला यावायचा. तर आधी सांगते मी.
आया सीडी पहिला करून
आणि आता
अरे आया टाइमपास हो.
अजून समजा तुझं चाललाय या आईला समजा समजा चाललाय तुझा.
दोन महिने आणि जे हान ना त्याने ते इकडे या इकडे या करत बसू नका. सीडी बोलला ना तर तुमची सीडी तुम्ही लावा. आणि पुढे कोण आहे मा- अजून किती दोन महिने सात
कोण आहे जो नाही येणार तयार नाही येणार तर आप- आपली काय चुकी आहे? आता कोण नाही येणार तर काय करायचं तिकडे?
अजून दोन महिने सात तर तिथे तुम्हाला माहिती दोन महिने काय सात तर तुम्हाला.
ए, बघ, प्रत्येकाची शिडी. ए, ए,
ए, ए, ए, काय चाललंय?
अजून पण तुम्ही ऐकत नाही, कमाल वाटते मला. अरे अजून पण तुम्ही ऐकत नाही, कसं काय सांगा मला. सात तर नाही लागलं तर डायरेक्ट घरा यायचं, तुम्हाला आधी सांगते मी.
ज्याची सीडी आहे त्यांनी फोन करा, कॉन्टॅक्ट करा. आता तुमची सीडी कोण नसेल पुढे मागे तर बघा ना आधी. नाही आईला.
आता डायरेक्ट प्रताप सरनाईककडे पोहोचा. प्रताप सरनाईक का Vartak Nagar Z P ground, Pratap Sarnaik. चला निघा आता. त्याच्या गाड्या बसा.
निघा त्याला बाईक आहे.
हा, ज्याच्याकडे गाड्या असतील त्यांनी इकडे थांबा, ज्याच्याकडे गाड्या असतील त्यांनी इकडे थांबा.
पली की जय, पली की जय. ओ सुंदर शेठ, चला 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 लवकर चला. तर फायनली आम्ही आलो मित्रांनो आता प्रताप सरनाईकच्या इथे.
प्रिंटिंग निघले.
हे दा- दाखव ना, नाईफ निघली. चला चला जाओ पटापट पटापट, आपली पब्लिक आहे भाई. चला जाओ, सगळ्यांनी इथं जमा करत लावलंय. ए भाई या खतरनाक आहे भाई.
बेबी.
ए एका सेकंड थांबा सगळे. यो बघ, यो यो घे ना.
कडक नऊ, कडक नऊ.
बघ भाई, आ कडक. यो बघ भाई,
मी आता हे आता लावून जाऊ का?
लाव ना.
वरती लावून जाऊ तिला.
आ भाई कडक. यो बघ सुंदर, या कडक.
यो बघ काला सुंदर.
ये पिटाऊन बेबी आहे आहेस
अरे बघूया.
कडक. हा हा तुला पण घेतो.
एक मिनिट थांबा, त्यांचा थर लावू द्या, नंतर लावू. ठीक आहे, डन, स्टार्ट. बाळकुमचा राजा गोविंदा पथक आपल्या समोर सलामी देतो.
हा त्याच्यावर जाणार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात लावणार, सात लावणार. आणि कडक, हा कडक. त्याला दोघांनी लागला मी. ए, का त्याला लूज सोडाय सांग ना.
बाळकुमचा राजा.
सावकाश सावकाश सावकाश.
अगदी
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सावकाश सावकाश सावकाश.
सगळ्यांचे हात वरती पाहिजेत, सगळ्यांचे हात वरती आहे. हळू हळू हळू, हात वरती पाहिजे, सगळ्यांचे हात वरती पाहिजे. चला उत्कृष्ट, हळू हळू, काही नाही, हळू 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 हळू, आरामात, एकदम मस्त. हा बस बस बस, हळू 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 हळू, बस. एक जण या, एक जण, हळू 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 हळू.
फायनली फायनली सात तर लागल्यात सेकंड ट्राय मध्ये आणि भाई फुल एन्जॉय.
सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळ बाळकुम च्या माध्यमातून बाळकुमची मानाची हंडी माननीय नगरपालिका माजी अध्यक्ष मंडळ सभापती बलरामजी वासुदेव भोईर, स्वतः घेऊन येत आहे भारतीय जनता पार्टी दही हंडी मंडळ अध्यक्ष कोंडे बलराम भोईर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेली ही बाळकुमची मानाची हंडी आपण पाहतोय. माझी एक विनंती, आपण आपल्याला पण विनंती असेल थोडासा सपोर्टला यायचं प्लीज.
क्या बात है. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. क्या बात है. बाळकुमचा राजा यशस्वी पद्धतीने इथे सात मानवी मनोरे रचण्याचा पराक्रम इथे करत असताना बाळकुमच्या मानाच्या हंडीमध्ये डीजे the song.
Finally guys, दोन्ही साईडला सात सात लावले आहेत, देवराम बोर्डच्या इथे पण आणि इथं तन्मय बोर्डच्या इथं पण सात सात थर लावले आहेत, शांती स्मृतीवाल्यांनी पण आणि आम्ही पण. आता बघू काय डिसिजन होते आमचा. ते बोलले की तुमच्यावर आहे, तुम्ही आठ लावता का नाही. तर रिस्क तर घेत नाही कारण अं, पैसे कमी आहेत ॲक्च्युली आणि दोन तीन ठिकाणी होते लाख रुपये होते, पण आता इथे सेफ्टीसाठी अर्नेस पण नाही आहे, तर त्याच्यामुळे थोडी रिस्क नाही घेते आम्ही. तर बघू आता जर वरती काय होते देवराम बोर्डच्या इथे, आता इथे बघू काय आहे. तर अं, सध्या तरी कॉम्प्रोमाइजच चालू आहे दोघांमध्ये. तर बघू जाऊ आता, बघतो काय चालू आहे, समजेलच आपल्याला.
करून आजची मानाची हंडी फोडायची आहे. दोन्ही गोविंदा पथकांमध्ये समंजसपणे
हंडीचा मान भेटलाय मित्रांनो, हंडीचा मान.
हॅलो, दोन ट्रॉफींचा जो विषय होता त्यामध्ये समंजसपणे टॉस झाला. शांती स्मृती ग्रुप, शांती स्मृती गोविंद पथक टॉस जिंकलेला असून तो त्या टॉसनुसार जी मोठी ट्रॉफी आहे ती शांती स्मृती गोविंद पथकाला जाते. आणि असा निर्णय झाला होता, जो कोणी टॉस हारेल त्याला हंडीचा मान मिळेल. म्हणून दोन्ही गोविंदा पथक कोणीही एकमेकांच्या पेक्षा वरचढ नाही. तुम्ही दोन्ही गोविंदा पथकांनी सातच थर लावलेत, त्यामुळे दोन्ही गोविंदा पथक आपल्या बाळकुमच्या मानाच्या हंडीचे मानकरी आहेत. Thank you. चला स्टेज खाली करा. अं, एक मिनिट, शांती स्मृती गृह. अशी इच्छा आहे की आज जर तुम्ही बघितलं की तुमची संख्या, बाळकुमच्या राजाची संख्या, आम्ही बाळकुमकर झाले, महालक्ष्मी नगर गोविंद.
काही झालेला आहे बक्षीस समारंभ आपला. आणि फुल एन्जॉय. बालकुमच्या राजाचं सोनोय मरोय माते की.
चला सेटअप बसव, इथंच बसव, इथंच बसव, इथंच बसव सगळं.
काय काय
ये आपल्या इकडचं आहे.
मित्रांनो, फायनली आता डिसाईड झाले की आठची ट्राय मारायची आहे. तर बघू आता, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पूर्ण व्हिडिओ तर मी टाकणार नाही, तुम्ही कमेंटमध्ये सांगा की बाळकुमचा राजा जास्त प्रेशर घेणार नाही, थोडा तरी उतरवणार, लगेच उतरवणार आहे.
जास्त लोड तर घेणार नाही. उतर उतर बोलले की उतरवणार आहे.
पण आम्ही ट्राय करणार आहे आता या वर्षी नक्की ट्राय.
शंभर टक्के आणि पुढच्या वर्षी सगळीकडे आठ.
या वर्षी पहिले बघू बघू लक असेल तर आई गाई आई गावदेवीचा आशीर्वाद पाहिजे, आई गावदेवीचा आशीर्वाद पाहिजे. तिच्या आशीर्वाद शिवाय काहीच होऊ शकत नाही. पण तिचा जर साथ असेल ना तर नक्कीच आम्ही आठ लावू.
दोन महिने मेहनत केले, दोन जुलैला प्रॅक्टिस चालू, दोन जुलै.
तर बघू, दोन महिने दोन महिने मेहनत केले त्याच्यामुळे बघू. बोल बोल बोल. आठ आठ. हे यांच्या नाही, हे असे असे आहेत ना ही लोक. हा दलिंदर आहे, दलिंदर एक नंबरचे. काय बोलतो? आठ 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 आठच ना प्रथम लागतील ना, लावायचे ना भाई, कन्फर्म ना भाई?
बस का भाई, आठच आठच आठच.
ट्राय करायचे भाई आपल्याला, ट्राय करायचे आहे शंभर टक्के. दोन दोन महिने झाले मेहनत आहे सगळ्यांची
आठ वीस
भाई. सगळ्यांनी कडक राहायचं भाई, सगळ्यांनी कडक राहायचं भाई. आपल्या सीडीचा काय प्रॉब्लेम आहे? नाही भाई, आमची सीडी वन साइड आहे. वन साइड ट्राय करायची आहे, वन साइड ट्राय मारायची. बघू अजून कोण कोण आहे, कोण आहेत कोण आहेत अजून. काय वाटतं चेतनदा, आठ लावायचे शंभर टक्के? शेंड्या तयार आहे? आता आता वरती लावायचे आहेत, लावायचे आहेत.
लावायचा आणि तुमचा काय चाललाय?
हा भाई झाला ना आमचा काय, बोलो ना भाई. जागेवर राहू उभं सगळे जण या, चला जागेवर या सगळ्या. तर बघू आता सेटअप लावतोय आता इथे, इथे सेटअप लागल्यावर आम्ही जाऊ तिथे सेटअप घेऊन पूर्ण सेटअप घेऊन जाणार डायरेक्ट. गाईज कुठला गोविंदा पथक आहे का असा डायरेक्ट मॅकडॉनल्डचा डायरेक्ट बर्गर दिले सगळ्यांना, मॅकडॉनल्डचा बर्गर भाई. काम पच्चीस आहे बघ, लाईन बघा. डायरेक्ट मॅकडॉनल्डचा बर्गर दिला भाई, मॅकडॉनल्डचा बर्गर दिला. कुठला गोविंदा पथक आहे का? <laughs> मॅकडॉनल्डचा गोविंदा पथक, मॅकडॉनल्ड्स, मॅकडॉनल्डचा बोल भाई, मॅकडॉनल्ड्स, मॅकडॉनल्ड्स भाई. लाईन बघा, लाईन <laughs> फुल लाईन लागले. फायनली गाईज आता आलो आम्ही आठची ट्राय मारायला. आठ तर आठ तर भाई, आता आठची ट्राय मारायला आलोय.
जय हनुमान ग्रुप, त्याच्यानंतर चॅलेंजर ग्रुप तयार राहायचंय. Thank you thank you thank you. आता जय हनुमान आहे नंतर.
होणार. All the best. Good. शांतता ठेवा, कोणी गोंगाट करू नका प्लीज. एक बारा सारखा लडका पुन्हा एकदा एका एक बारा वर्षाचा मुलगा हरवलाय, त्याचं नाव आयुष आहे, आयुष यादव. आपल्या आजूबाजूला जरा बघा, मगाशी एक मुलगा सापडला, हा बारा वर्षाचा आहे, बऱ्यापैकी त्याला समज आहे, तरी आजूबाजूला बघा असेल कुठे तर कृपया स्टेज जवळ त्याला घेऊन यावं. धन्यवाद. पाहूया पुढील थरार, पाहूया थरार आठ थरांचा. धन्यवाद.
छान. देवा काळजी, सावकाश साव कडक राहा, कडक राहा. आठ थरांचा हा थरार. चला.